मी सुमेध मस्के, समृद्धी मराठी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी आहे सध्या वसमतमध्ये. वसमत मध्ये नेमकीच आता ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांची सभा पार पडली आहे. आपल्यासोबत सामाजिक कार्यकर्ते नरेश कोकरे साहेब आहेत, थेट त्यांच्याशी जाणून घेणार आहोत काय आहे. काय सांगत या
नमस्कार, मी नरेशजी नामदेव कोकरे, जिल्हा सदस्य असून या ठिकाणी आज ॲडव्होकेट श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांची सभा झाली. मोठ्या प्रमाणामध्ये लोक उपस्थित होते आणि बाळासाहेबांनी आवाहन केलेलं आहे प्रीतीताई जयस्वाल यांना जास्तीत जास्त मतांनी निवडून द्यावं. प्रीतीताई जयस्वालचा गॅस सिलेंडर निशाणी असून ते पाच नंबरला आहे आणि या ठिकाणी जे साखर सम्राट आणि जे गुत्तेदार सम्राट आहेत त्यांना खाली खेचून या ठिकाणी सर्वसामान्याचा आमदार आणावा अशी या ठिकाणी खूनगाठ आम्ही सर्वांनी बांधलेली आहे. त्या अनुषंगाने या ठिकाणी आज श्रद्धेय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर आले होते आणि या ठिकाणी फार जंगी सभा झालेली आहे.
एक सांगा, या वसमत तालुक्यामध्ये विकास झाल्यास वाटते का तुम्हाला?
कुठला विकास झालेला आहे? अहो, ते टक्केवारी घेतल्यानंतर कामं होतील का विकासाचे आणि उत्कृष्ट दर्जाचे कामं होऊ शकत नाहीत ना, कारण टक्केवारी दिल्यामुळं ते नियुक्त दर्जाची कामं झालेली आहे. आणि रोड तुम्ही बघू बघू शकता तालुक्यामध्ये, तुम्ही पत्रकार आहात, रोड तालुक्यामध्ये बसू बघू शकता की कोण्या पद्धतीने त्यांनी विकास केलेला आहे. पूर्ण त्यांनी टक्केवारी घेऊन नेस नाबूद करून टाकलेली आहे. कुठलाही विकास वसमतमध्ये झालेला नाही आहे. त्याच्यामुळं आम्ही पुन्हा आवाहन करतो की जनतेला की बाबा प्रीतीताई जयस्वाल यांना मताधिक्याने निवडून द्यावं, कारण वसमतचा जर चेहरा मोहरा बदलायचा असेल तर नवीन या ठिकाणी संधी भेटावी ही आमची अपेक्षा आहे.
असे कोणते प्रश्न आहेत जे तुम्हाला अजून वाटते झाले नाहीत वसमत तालुक्यात?
अहो, वसमत तालुक्यामध्ये आहे रोजगाराचा प्रश्न फार मोठा आहे ना, कारण यांनी या ठिकाणी कारखाने आणले, कारखाने आणले, सबसिड्या घेतल्या आणि पूर्ण कारखाने बंद करून टाकले. त्याच्यामुळे विशेष नाही आणि पूर्ण रोजगार लोक जे तरुण वर्ग आहे हा पूर्ण नेस्तनाबूत करून टाकला यांनी. आणि त्याच्यामुळे तिथं रोजगार जर प्रस्थापित झाला तर कामधंदे लोकांना लागतील, कामधंदे लोकांना लागल्यानंतर ते त्याचं आयुष्य व्यवस्थित जगू शकतात. त्या
पूर्णा ग्लोबल आणि सिद्धी त्याबद्दल काय सांगणार तुम्ही?
हा तेच सांगतोय ना, पूर्णा आणि ग्लोबल यांनी आणि ते डाबराचा एक कारखाना केला होता, तो तो कारखाना तिथं किती लोक होते, प्लायवूड किती तिथं लोक होते आणि किती जास्तीत जास्त लोक तिथं कामाला होते. पूर्ण देशोधडीला यांनी तालुका लावलेला आहे. आणि ती साखर कारखाना जे विकत घेतला या साखर सम्राटांनी, त्याची दीडशे कोटी किंमत असून त्यांनी फक्त अडतीस कोटीमध्ये विकत घेतलं. हे काय होय, म्हणजे शासनाची लूट करायसाठी जे प्रस्थापित बसलेत ना, त्याच्यामुळं यांना बसवून टाकायचं घरी आणि नवीन उमेदवार आणि नवीन श्रद्धेय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांचे मजबूत हात करण्यासाठी श्रद्धेय आपलं ज्या प्रीतीताई जयस्वाल आहेत त्यांना जास्तीत जास्त मतांनी निवडून द्यावं या ठिकाणी मी जनतेला आवाहन करतो.
तर हे होते वंचित बहुजन आघाडीचे सामाजिक कार्यकर्ता पदाधिकारी. पाहत रहा समृद्धी मराठी न्यूज. मी सुमेध मस्के, वसमत, हिंगोली.
या.